मित्रांनो, काही गुन्हेगार इतके हुशार असतात की ते आपल्या काळ्या कामातून कोट्यवधी रुपये कमवतात आणि त्यातला काही छोटासा भाग हे समाजकारणात लावतात आणि फक्त जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी ते हे समाजकारण करतात. त्यातलेच म्हणजे कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड. कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड हे आपल्या काही समाजकारणातून लोकांचा कसा विश्वास संपादन करायचे आणि लोकांची कशी दिशाभूल करायची आज मी या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, कृष्णा आंधळे म्हणजे वाल्मिक कराड यांच्या हाताखाली काम करायचा. वाल्मिक कराडवरून फोन करायचे आणि सांगायचे इथे जाय आणि एवढी खंडणी घेऊन ये. तो जायचा आणि खंडणी घेऊन यायचा. आणि असाच वाल्मिक कराड आणि कृष्णा आंधळे यांचा खंडणी मागणे, वाळू माफियासोबत डील करणे, वीटभट्टी माफिया यांच्यासोबत अनेक काळे धंदे होते. पण कृष्णा आंधळे हे पैसे लुटण्यासोबतच खंडणी मागण्यासोबतच काही चांगले काम करायचा, लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी आणि थोडं समाजकारण याच्यासाठी करायचं, राजकारणात येण्यासाठी. मित्रांनो, त्याने आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर, काही खाद्य वाटप तसंच गरीब लोकांना शाल वाटप केलेलं आहे. पण याच्यामुळे कोणता गुन्हेगार हा चांगला होत नसतो किंवा एखाद्या गुन्हेगाराचे गुन्हे माफ होतील असे नाही. हे लाखो आणि कोटीमध्ये खंडणी मागायचे आणि त्यांच्या काळ्या धंद्यातून पैसे कमवायचे आणि त्याच्यातील काही छोटासा भाग हे समाजकारणाला लावायचे, फक्त एक त्यांची एक इमेज बनवण्यासाठी, चांगली प्रतिमा बनवण्यासाठी, समाजात एक आपलं स्वतःचं नाव बनवण्यासाठी. हे फक्त त्यांचा एक डाव होता. तुम्हाला वाल्मिक कराड यांच्याबद्दल तर माहीतच असेल. ते त्यांच्या ऑफिसमध्ये दरवेळेस एक सभा बोलवायचे. त्या सभेमध्ये ते काही गरीब लोकांचे प्रश्न सोडवायचे व काही आर्थिक मदत देखील करायचे. पण हे केल्यामुळे ते कुठं निर्दोष साबित होत नाहीत. त्यांनी हे सगळे समाजकारण केले असेल, पण ते कोटींनी काळा पैसा कमवतात आणि काही प्रमाणात दानधर्म करतात. तुम्ही या व्हिडिओत बघू शकता की कृष्णा आंधळे यांनी वाढदिवस त्याचा कशा प्रमाणात साजरी केला आहे. डीजेच्या तालावर नाचणे आणि त्यांनी रक्तदान शिबिरसुद्धा ठेवलेलं होतं. या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता कृष्णा आंधळे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त हे रक्तदान शिबिर ठेवलं होतं. तसेच वाल्मिक कराडसुद्धा आपल्या ऑफिसमध्ये बसून अनेक लोकांचे प्रश्न सोडवायचे, काही जनतेला आर्थिक मदतसुद्धा करायचे. तुम्ही ह्या फोटोच्या माध्यमातून बघू शकता. पण मित्रांनो, एकीकडे गुन्हे करून पैसे कमवायचे आणि एकीकडे दानधर्म करायचं, याच्यामध्ये काय योग्य आहे आणि कितपत योग्य आहे हे आपणच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व असेच नवनवीन बातम्या बघण्यासाठी रसाळ न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.